नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्यातील भुशी गावाचा सुमारे एकशे दहा वर्षांपासून रखडलेला राहत्या घरी मिळकतीच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न अखेर सुटला असून हा ऐतिहासिक क्षण मावळचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्री सुनील शेळके यांच्या अथक प्रयत्नातून शक्य झालाय. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाचे अधिकारी मावळचे प्रांताधिकारी श्री सुरेंद्र नवले, तहसीलदार श्री विक्रम देशमुख, उपाधीक्षक भूमी अभिलेख पल्लवी पिंगळे तसेच लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी साबळे साहेब यांच्या उपस्थितीत या सनदांचे वितरण करण्यात आले. भुशी गावातील ग्रामस्थांचा हा संघर्ष तब्बल एकोणीसशे तेरा सालापासून सुरू होता. टाटा धरण प्रकल्पातील गाव विस्थापित झाले, परंतु त्यानंतर ग्रामस्थांचे कायदेशीर पुनर्वसन झालं नाही. त्यामुळे गावकऱ्यांकडे त्यांचा घर जमिनींच्या मालकी हक्काचा कोणताही पुरावा नव्हता. अनेक पिढ्यांनी हा अन्याय सोसला, अनेक वेळा शासन दरबारी धावपळ केली, तरीही प्रश्न सुटला नाही. एकोणीसशे शहात्तर सालापासून पांडुरंग मराठे, सोपान मराठे, भागुजी न्हालवे यांसारख्या ग्रामस्थांनी प्रयत्न केले, परंतु निष्फळ ठरले. यानंतर दोन हजार बारा पासून गावातील ॲडव्होकेट मुरलीधर मराठे, चंद्रकांत मराठे, दिलीप न्हालवे, निवृत्ती मराठे, बाबुराव मराठे, रावजी मराठे, सचिन अनंता मराठे, सुनील प्रकाश मराठे, साहेबराव चव्हाण, गुलाब मराठे आणि इतर ग्रामस्थांनी आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली प्रखर पाठपुरावा सुरू ठेवला. त्यांच्या अथक प्रयत्नांचे फलस्वरूप म्हणून आज हा ऐतिहासिक दिवस ग्रामस्थांच्या आयुष्यात आलाय. आज भुशी ग्रामस्थांना त्यांच्या राहत्या घराचा कायदेशीर मालकी हक्क प्राप्त झाला असून हा क्षण त्यांच्या आयुष्यातील सुवर्णाक्षरात लिहिला जाणारा दिवस ठरलाय. ग्रामस्थांनी या कार्यासाठी आमदार सुनील शेळके यांचे मनपूर्वक आभार मानले असून त्यांच्या जनसेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. हा निर्णय केवळ भुशी गावासाठी नव्हे तर संपूर्ण मावळ तालुक्यासाठी जनसेवेचा आदर्श ठरलाय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.